डोमिनोज पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये तोडफोड करून दहशत माजवणारे आरोपी चोवीस तासांच्या आत म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोन फेब्रुवारीला डॉमिनोज पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये पिझ्झा घेण्यासाठी आलेल्यांना थांबण्यास सांगितल्याने त्यांनी पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये तोडफोड करून दहशत निर्माण केल्याचा गुन्हा म्हसरूळ पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करून हा गुन्हा सूरज बाळासाहेब फड मिरज, दीपक खैरनार, साहिल कैलास गायकवाड यांनी केला असल्याची माहिती मिळताच म्हसरूळ गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर आरोपींना जेरबंद केले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, पोलीस उपनिरीक्षक दीपक वट पठारे, मनोहर क्षीरसागर जोशी, पोलीस हवालदार बाळासाहेब मोरतडक, सतीश वसावे, प्रशांत वालझाडे, पोलीस अंमलदार प्रशांत देवरे, गणवंत गायकवाड, जितू शिंदे, प्रमोद गायकवाड, ज्ञानेश्वर कातकाडे आदींनी ही कारवाई केली आहे. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.